ज्यावेळेस उकळ फुटतो त्यावेळेस अजून भाजीला कलर चांगला येतो आणि
कलर चढतो ना. अजून आपल्याकडे हे बघा, हे भाजीला सजवायचं मटेरियल शिल्लक आहे. तर आता ही उकळी यायला लागली म्हणल्यावर आपण घेऊ टाकून.
एकदम बेस्ट.
आणि कसं आहे, आम्ही दोघं तिघं पोरं मीच खाणार आहे, त्यामुळे लई केली नाही हो.
थोडीच बनवली. नमस्कार सगळ्या शिनला. तुम्हाला दिसतंयच भगुल्यात तेल हाय, चूल पेटवली या. ही तर मिक्सरचं भांडे घेऊन शिना दाजी उभारले तर आणि दाजीला दाजीला खायचं आहे, त्यामुळे दाजीने कसं कष्ट चालू केलंय बघितलं का?
पेस्ट आहे, पेस्ट पेस्ट.
करा म्हणलं असतं तर केलं असतं का?
अहो, आम्ही भाजी जास्त बनवणार नाही, तेवढीच मापा मापी बनवणार आहे.
बर. काय ती मसाला मसाला आहे का का आहे ती?
ही होय,
ती सांगा तर की मित्रासने आपल्या.
ही फक्त लसूण, कोथमीर, आलं, कांदा आणि टमाटो सगळं एकदम भराटले,
एकदमच भराडलंय बघा ही यांनी. आणि ते पण भाजून घेतलं होतं का कच्चच भराडलंय?
भाजून तेलात भराटलंय.
भराडलंय काय?
हा.
तर बघा ही अशी चूल पेटवून नाही सगळं आणलंय. म्या काही पण करू लागितलं नाही, खरं म्हणजे खरं. का हो, म्या लागितलंय तुम्हाला काय करू आज?
काय काय नाही, काय तुला खायचं नाही, त्यामुळे तिला म्हणलं हातच तू लावू नको, कशाला पाय
काय सुद्धा करू लागितलं नाही, कारण की कसं आहे माहिती आहे का, आपण खायचं नाहीचा विषय नाही, खायचं असल्यावरच करायचं नसल्यावरच करायचा ह्याचा पण विषय नाही. आल्यावर मला काय म्हणलं, कुणाला मी सांगणार नाही, माझे मीच करणार आहे आणि माझे मीच सगळं बनवणार आहे, बघ तुम्हाला येतंय का नाही. तर म्हणलं बर करा म्हणलं. कसा जरा माणसाला वैसा कष्ट लागल्याशिवाय पण कळत नाही बाबा, त्याच्या मागं किती काम असतं. खोबऱ्यापासनं लसणापासनं सगळं नीटनेटकं करावं लागतंय. कसं होतंय आज? आ धूर लागतोय का वार लागतंय या?
काय होत नाही, एवढंच खोबरं आहे बघा, लय नाही. जाळ येतोय, धूर येतोय,
झाड आता चुलीवर आहे म्हणल्यावर धूर जाळ लागणारच की. आ होय
लागू दे ओ, चुलीवरलं मटण चव देत. मटण पहिल्यांदा आपण धुवून शिजवून घेतलंय.
ओंकार कुठं आहे रे मटण, मला बघू दे.
लय नाही हो, आमच्या तिघापुरता अर्धा किलो आणलंय.
ही घेतलंय शिजवून शिना आधी बरं का मित्रांनो, नुसतं हळदी मिठात तेलात शिजवून घेतलंय. तिकडे घेतलंय आता मीठ ही आणलंय, मुटका इसूर आपला आणलंय. फुक फुक वांकार फुक. वांकारला तर कधी खाईन झालंय असं झालंय अंकुला पण. महिनाभर झालं नाही त्यामुळे लय लागली ती येडेवणी करायला. खाणारी हाय ती व. आणि कसं आहे मित्रांनो, लागतंय ह्यांना खायला
वशाट लागतो हो, पहिल्यापासून आपल्यात आहे, आपण आहे जातीनं कुणाचं कोळ्याचं.
कोळ्याचं.
आमच्यात मासं बारमाही असते तर, पण आता कसं झालंय, मासं कमी आहे आणि मटण जास्त असतं.
तरी चांगलं बाजू देतो आणि ह्यात मुटका आपला मसाला टाकतो.
भाजलं की. बघूला तर काळ भंगार झालं रे देवा.
अहो आपण माणूस ठेवलाय कसा आहे, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
कोण?
हा. अहो बाई आपल्याला पाणी आणा.
हिताय म्हणतोय. <laughs> वांकर हळूच म्हणतोय हिताय. का रे वंकुल्या? हा.
जरा बसाय घेतो खाली बरं का, चवड्यावर बसून माझी बी आपदा होती या.
होती काय? बसायची सवयच नाही, अपदा होईल नाही तर काय होईल. ती कुणाची पण कामं नाही ती, जे ते न जे त्याची कामं करू जाणं. तर
मस्त पाकी बघा गिरवी आधी घेतो भाजून.
गिरवी म्हणजे काय मित्रांनो, दुसरी तिसरी गिरवी नाही, आपलं एक कांदा आहे.
यात कुठला मसाला फिसाला काय तसलं नाही. काय तुम्हाला मी सांगितलंय, लसूण, आलं, टमाटू, कांदा आणि कोथमीर, याच्या व्यतिरिक्त ह्यात काय नाही, पण ते सगळे एकदम भरडलंय आणि भाजून घेतलाय त्यामुळे भरडलाय.
पण खायचं आहे, खायचं आहे नव, खायचं आहे म्हणून किती कष्ट किती.
अहो खायला म्हणल्यावर आपल्याला भाजी कशी बनवायची?
तर आता हे बघा, हे आपला
तुम्ही म्हणसाल हात माझा ही गिरवी जायचं बरं का, मी धुतलं नाही तर. हे आपला मुटका सुक्का मसाला.
मसाला. हा.
आता तुम्हाला सुक्या मसाल्याचं कालवण करून दाखवतो, कारण लय जण म्हणायला लागले आम्हाला सुक्का पाहिजे सुक्का पाहिजे. आपण मुटका वल्ल्या मसाल्याचे तुम्हाला भाज्या बनवून दाखवले ते, आज त्या सुक्याची बनवून दाखवू. तर हे बघा ही एक चमचा काय निमा खाली सांडला, ही 2 चमचे, आणि चमचा आमचा बारीक आहे बरं का, पण तिखट लागतंय म्हणून
नाही तर सगळं टाकू नका.
हा एवढं टाकलं.
अगो हे बघा हे
दुसरं मसाला काय नाही तर यात.
इकडं वंकारची गडबड आहे चालू, वंकारला खायचं त्यामुळं वंकार लागलाय, जरा मदत करू लागायला.
सांडूस घेऊन या मुंबई.
तर बघा ही मसाल्याला आता तेल सुटतंय मित्रांनो, ज्याने करून म्हणजे तेल सुटलं की म्हणायचं आपण ही मसाल्यानं तेल सोडलं है ना हो.
हा आणि आपण कांदा एवढा मागचा एकच टाकला आणि एवढं टमाटो एक टाकलं, एवढी पेस्ट झाली आहे.
मसाला पण भाजतोय.
लसूण आलं, लसणाचा 2 गट, आल्याचा एवढा एवढा तुकडा. काय पाणी आणलं नाही बापू, एक एक काय एकच चालू आहे आपलं.
पाणी त्याच्यातच रसा विसा ही करायचं व.
माझा हात धुवायचा आहे म्हणून त्याला पाणी आण म्हणलं. आता झालं ही पकलं या.
बर.
आता ह्यात घ्यायचं आहे आपल्याला मटण टाकून. काय तर आता ही पोळतंय म्हणून असं घेतलंय बघा,
का मटण आधी घ्या विसू त्यात हे करून शिरा.
नुसतं आधी रस्सा वतला बघा, कारण का जरा थोडंसं अजून पकू द्यायचं आहे आपल्याला.
अहो जाळाची बी काय आई काही नाही काय.
पण किती याडबाया दांडग करायचं आणि खायचं आणि चूल पेटवून शिना अजून ती पण चुलीवर घरात करायचं सोडून माऱ्या कावाराचं चूल पेटवली या. त्या काही जाळ कसा चालू आहे. आ का रे अंको, तुझं काय? <laughs> लिंबू आताच कशाला, अजून उकळी फिकळी तर फुटू दे गिरा बाबा. का लगी पप्पा लिंबू कांदा होय.
लिंबू आणलंय, कांदा हाय, सगळं हाय बापून.
तर आता ह्याला अगं हे असं झालंय बहिणीनो, आपला मुटक्या मसाल्याचं अगं हे असं तेल सुटतंय आणि हे सगळे अगं हे असं होतंय. काय ती धड देखत आहे तुमच्या, तुम्हाला काय चोरून नाही किंवा काय नाही.
आणि मिक्सरचं भांड खंगळून ओतलंय. आता जरा जागा इथं खराब आहे, कारण का पावसामुळे ही उकंत आहे हो, त्यामुळे सारवून चालत नाही. आणि आमचं रेडी बी म्हणते मला बी थोडं केलं होतं बरं का, त्यामुळे बघा वास घ्यायला लागली.
<laughs> ए रेडके सर माग रेडाक, त्याला बांधलं इथं आज.
कशी गिरवी झाली आहे. हा,
कलर कसा आलाय बघा मित्रांनो, एकदम.
अहो कलर अजून यायचा आहे, तरी अजून सुटायचे. आता आपण काय करूया, मटण घेऊया ह्यात टाकून. नको
<laughs>
तरी आपण मटण घेतलंय बघा ह्यात टाकून. आणि आज काय करायचंय, आजच्या आज भाजी संपवायची
पोहायचे थोडं आणलं म्हणून आजचे.
म्हणून थोडं आणलंय, थोडी आपली घट करायची आहे. आणि आपण काही भाकरीत खाणार नाही, आपण फक्त ही भात आपला साध्या तांदळाचा कुकरमध्ये भात करायचा आणि थोडी हा रेशनच्या तांदळाचा, आणि काय नाही बघा 4 मणी आणि एक पळी असं घ्यायचं.
बर मग कशात खाणार आहे? रेशनच्या तांदळाचा म्हणलं तरी चालेल की. तर हो का
आज एकदम भाजी आपली रगेला आहे बरं का, नातखोळी भाजी आहे.
अजून कट यायचा आहे त्याला. तर मित्रांनो बघूया जरा शिजल्यानंतर ना भाजी कशी दिसतीये. शांत झालंय आता सगळं, म्हणजे भाजी टाकल्यानंतर ना.
मोहर फुटायला लागलाय मोहर, आता उकळी येणार, पण उकळी यायच्या आधी तरी कशी आहे हा?
हा मोहर फुटायला लागलाय. कशी आहे काळी भंगार, काळी भंगार.
अहो आपला मुटका वाळला इसूरच काला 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 आहे, मग हे बी कालवण कालच होणार.
<laughs> कालच होणार. मग उशीर करू नका बहिणींनो, दिलेल्या नंबरवर लवकर संपर्क करा. ज्यांना आपल्या जत्रांसाठी ही आता आखाड महिना आला, आखाड
अहो कशाला बी चालतंय, आम्ही साध्या भाज्या पण बनवतोय. जसं आम्ही ही घरी विसूर बनवाय चालू केलाय काळा मुटका, तसं आमच्या साध्या भाज्याला बी आहे, मटणाच्या भाज्याला बी आहे. गेला महिना आमचा साध्या भाज्यावर गेलाय, तरी पण तुम्हाला भाज्या पनीर पिनीर बनवून दाख, सगळ्या भाजीला चालतंय, तुम्ही कशाला बी टाका हो,
चालणारच आपला मसाला. तर जरा हलवून दाखवा भाऊ.
आणि बघा तरी कशी आली आहे निसते काळी भंगार आहे का?
आहे का ते तेव्हा तिथं असं कट येतोय मित्रांनो.
हा
आपली कुठलीही पुडी नाही किंवा काय नाही.
मसाला कुठला देखील नाही, तुम्हाला एकदम दाखवून आपण केलेला आहे.
आहे का ते
हे बघा हे.
अहो जर आपण खाल्लं तर आपल्या हाताचा वास सुद्धा निघत नाही, असं आपल्या मुटक्या यसराचं वैशिष्ट्य आहे. आणि त्याची क्वालिटी इतकी भारी आहे की माणसाने जर खाल्लं तर खातच राहावं असं वाटतं या. त्यामुळे तर दाजींनी
अहो तुमच्या घरी आमचं नुसतं पार्सल येऊ द्या आणि तुम्ही नुसतं पार्सल असं धरून नुसतं बघा, त्या पार्सल मधनं आमच्या मसाल्याचा वास येतोय.
असा मसाला आहे मित्रांनो आपला.
हा
तुम्हाला हे बघा म्हणजे सांगण्यापेक्षा दाखवते, त्याशिवाय तुम्हाला विश्वास पटत नाही की याला कट कसा आहे कसं नाही. आणि चुलीवरची जी चव वेगळीच असते. आता ह्याला लागलाय उकूळ फुटायला, तर हे बघा ही आहे का, ज्यावेळेस उकूळ फुटतो त्यावेळेस अजून भाजीला कलर चांगला येतो आणि
कलर चढतो ना. अजून आपल्याकडे हे बघा हे भाजीला सजवायचं मटेरियल शिल्लक आहे. तर आता ही उकळी यायला लागली म्हणल्यावर आपण घेऊ टाकून.
एकदम बेस्ट.
आणि कसं आहे आम्ही दोघं तिघं पोरं मीच खाणार आहे, त्यामुळे लई केली नाही हो, आम्हाला एवढी चिक्कार होती.
थोडीच बनवली. तर जवळचं कोण असेल तर या आज दाजीने भाजी बनवली आहे मुटके यसराची, सगळीजण जंगी पार्टी करा.
हा.